ज्ञानेश्वरी अध्याय पहिला ओवी छत्तीस ते सत्तर. गोडीचा गोडपणा, शृंगाराचा सुरेखपणा व योग्य वस्तूंचा आलेला रूढपणा यापासून चांगला दिसू लागला. येथून कलांचा कुशलता प्राप्त झाली. पुण्याला विशेष तेज चढले व म्हणूनच जनमेजयाचे दोष सहज नाहीसे झाले. आणि क्षणभर विचार केला असता असे दिसून येते की रंगामध्ये सुरंगीची वाढ येथे झाली आहे. वयामुळे सद्गुणांना चांगुलपणाचे विशेष सामर्थ्य प्राप्त झाले आहे. सूर्याच्या प्रकाशाने प्रकाशित झालेले त्रैलोक्य ज्याप्रमाणे उज्ज्वल दिसते त्याप्रमाणे व्यासाच्या बुद्धीने व्यापलेले विश्व शोभते. किंवा उत्तम जमिनीत बी पेरले असता त्याचा जसा हवा तसा विस्तार होतो त्याप्रमाणे भारतामध्ये चार पुरुषार्थ प्रफुल्लित झालेले आहेत. अथवा शहरात राहिल्याने जसा मनुष्य चाणाक्ष होतो त्याप्रमाणे व्यासांच्या वाणीतील तेजाने सर्व गोष्टी उज्ज्वल म्हणजे स्पष्ट झालेल्या आहेत. किंवा तारुण्यावस्थेत स्त्रियांच्या ठिकाणी ज्याप्रमाणे सौंदर्याचा बहर अधिक उठावदार दिसू लागतो अथवा बगीच्यात वसंताने प्रवेश केला असता तेथील सर्व झाडांच्या सौंदर्याची पूर्वीपेक्षा ज्याप्रमाणे असाधारण अशी खाण उघडते, अथवा सोन्याची लगड पाहिली असता ते सोने डोळ्यात भरत नाही, पण त्याच लगडीचे दागिने बनविल्यावर तेच सोने आपले सौंदर्य काही निराळेच दाखविते, त्याप्रमाणे व्यासाच्या बोलण्याने अलंकृत झाले असता आपल्याला हवा तसा चांगलेपणा येतो हे समजून की काय पूर्वीच्या कथांनी भारताचा आश्रय केला. अथवा जगामध्ये पुरता मोठेपणा प्राप्त व्हावा म्हणून स्वतःच्या ठिकाणी लहानपणा घेऊन पुराणांनी आख्यानरूपाने भारतात प्रवेश केला. एवढ्याकरिता महाभारतामध्ये जे काही त्रैलोक्यात नाहीच या कारणामुळे संपूर्ण त्रैलोक्य व्यासांचे उष्टे म्हटले जाते. म्हणजेच व्यासानंतर झालेल्या आपल्या सर्व कल्पना व्यासांपासून घेतल्या आहेत अशी जगात सुरस म्हणून प्रसिद्ध असलेली व ब्रह्मज्ञानाला जन्म देणारी ही भारतीय कथा राजश्रेष्ठ जनमेजय राजाला वैशंपायन ऋषींनी सांगितली. ऐका, हे महाभारत अद्वितीय, उत्तम, अतिपवित्र, निरुपम आणि श्रेष्ठ असे मांगल्याचे ठिकाण आहे. आता जो श्रीकृष्णाने अर्जुनाला संवाद रूपाने उपदेशिला तो गीता नावाने प्रसंग भारतामध्ये कमलांकातील परांगा पर परागाप्रमाणे आहे. अथवा व्यासांनी आपल्या बुद्धीने वेदरूपी समुद्राचे मंथन करून हे भारतरूपी अमर्याद लोणी काढले आहे. मग हे भारतरूप लोणी ज्ञानरूप अग्नीच्या संसर्गाने विवेकाचा कड देऊन कडविल्यावर याचा परिपाक होऊन याला सुगंध प्राप्त झाला. याचे गीतारूप साजूक तूप बनले आहे.
वैराग्यशील पुरुष ज्याची इच्छा करतात, संत जे नेहमी अनुभवितात, सोहमभावनेने पार पावलेले जेथे रामायण होतात, भक्तांनी तिथे गीतेचे श्रवण करावे, जी तिन्ही लोकात प्रथम नमस्कार करण्यायोग्य आहे. ती गीता भीष्मपर्वात प्रसंगावधानाने सांगितली आहे, जिला भगवद्गीता असे म्हणतात. ब्रह्मदेव व शंकर जिची प्रशंसा करतात व तिचे सनकादी आदराचे सेवन करतात. ज्याप्रमाणे शरद ऋतूच्या चंद्रकिरणांनी अमृताचे कोमल कण चकोराची पिले मृद मनाने वेचतात, त्याप्रमाणे चित्त अगदी हळूवार करून मग श्रोत्यांनी ही कथा अनुभवावी. हिची चर्चा शब्दावाचून करावी. इंद्रियांना पत्ता लागू न देता हिचा उपभोग घ्यावा व हिच्यात प्रतिपादक शब्दांचा अगोदर त्यात सांगितलेल्या सिद्धांताचे आकलन करावे. कमलातील पराग भुंगे घेऊन जातात, परंतु कमळाच्या पाकळ्यांना त्याची खबरही नसते. या ग्रंथांचे सेवन करण्याची रीत अशी आहे. किंवा चंद्र दिसू लागताच चंद्रविकासी कमलिनी प्रफुल्ल होऊन आपली जागा न सोडता त्याला आलिंगन देते. हे प्रेमसौख्य जसे भोगावे हे एक तिचे तिलाच ठाऊक. त्याचप्रमाणे गंभीर व शांत अंतःकरणाने जो संपन्न आहे तोच या गीतेचे रहस्य जाणतो. अहो, अर्जुनाच्या पंक्तीला बसून ऐकण्याची ज्याची योग्यता असेल त्या संतांनी कृपा करून इकडे लक्ष द्यावे. अहो महाराज, आपण अंतःकरण सखोल आहे म्हणून हे विधान मी केवळ लाडीवाळपणाने केले. ही वास्तविक आपल्या पायाजवळ विनंती आहे. लहान मूल जरी बोबड्या शब्दांनी बोलले तरी त्याचा अधिकच संतोष मानावया ह्या ज्याप्रमाणे आईबापाचा स्वभाव असतो त्याचप्रमाणे तुमच्याकडून माझा अंगीकार झाला आहे व सज्जनांनी मला आपल्या म्हणून म्हटले आहे, तेव्हा अर्थातच माझे जे काय उणे असेल ते सहन करून घ्यालच, त्याबद्दल आपली प्रार्थना कशाला. परंतु खरा अपराध तो वेगळाच आहे. तो हा की मी गीतेचा अर्थ आकलन करण्याचा प्रयत्न करीत आहे, म्हणून ऐका ही मी तुमची विनंती करीत आहे. हे न झेपणारे आहे याचा विचार न करता उगाच हे साहस करण्याचे मनात आणले. वास्तविक पाहिले तर सूर्यप्रकाशात काजव्याची काय शोभा आहे? किंवा टिटवीने समुद्र आटविण्यासाठी ज्याप्रमाणे आपल्या चोचीने समुद्राचे पाणी उपसून टाकण्याचा अजाणपणाने प्रयत्न करावा, त्याप्रमाणे अजाण मी गीतार्थ करण्यात प्रवृत्त झाला आहे. हे पहा, आकाशाला कवळवायचे असल्यास आकाशाहून मोठे व्हायला पाहिजे, म्हणून हे सर्व करणे विचार केला असता माझ्या योग्यतेबाहेरचे आहे. या गीतार्थाची महती एवढी आहे की मी स्वतः शंकर आपल्या मनाशीच त्याचा विचार करीत असता देवी पार्वतीने आपल्या एकसारखा विचार कशाला करता असा मोठ्या आश्चर्याने प्रश्न केला.